नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की
महिपतला आता चक्क पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहितीच असतं की ह्या महिपतने विलासचा खूप वर्षापूर्वी अगोदर खून केलेला असतो आणि हा सगळा काही प्लॅनिंग त्या देशमुख बाईचा आणि महिपतचा असतो, कारण की दोघेजण मिळून हा सगळा काही आरोप आता मधुभाऊंवरती लावायचं ठरवतात आणि सगळं घडतं देखील तसंच काही. परंतु अर्जुनला पूर्णपणे खात्री असते की आपल्या मधुभाऊंनी काही देखील केलेलं नाही, त्यांना पूर्णपणे फसवण्यात येत आहे. त्याच्यामुळे अर्जुन म्हणतो की काही जरी झालं तरी ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला पाठपुरावा असलाच पाहिजे. त्यासाठी जेवढे काही पुरावे सापडतील ते सगळे काही गोळा केलेच पाहिजे. त्यासाठी अर्जुन सगळीकडे फिरून सगळे काही पुरावे गोळा करतो. तर इकडे महिपत शिक्रे असा फिरत असतो, त्याला वाटतं की आता सगळं काही आरोप त्या मधुभाऊ पाटलावरती जाईल, कारण की त्याला अशी शिक्षा भेटेल की त्याला पुन्हा आयुष्यात जन्माला यायची जागाच राहणार नाही आणि त्याचबरोबर त्या अर्जुनचा देखील सगळा काही माज उतरून जाईल. त्याच्यामुळे देशमुखबाई म्हणते की आता काही जरी झालं तरी त्या अर्जुनला मी जर रस्त्यावरती नाही आणला तर नावाची देखील मी दामिनी नाही. ह्या दोघांचा मिळून हा सगळा काही प्लॅनिंग असतो. पण तुम्हाला माहीतच आहे, किती जरी वाईट काम केलं, किती जरी कांड केलं तरी सगळं काही एक दिवस समोर येतच, कारण की महिपतला माहीत नसतं की त्यांनी जी काही कांड केलेलं आहे त्या सगळ्याची कर्माची फळं त्याला एक दिवस नक्कीच भोगावी लागणार आहेत. सायली आणि अर्जुन या दोघांचा देखील प्रयत्न हाच असतो की मधुभाऊंना काही देखील झालं नाही पाहिजे. पण हे सगळं घडत असताना मात्र ही प्रिया कुठे शांत बसणार आहे, कारण की ही प्रिया अशी कॅरेक्टर आहे की ह्या प्रियाला वाटत असतं की मधुभाऊचं कधी वाटोळं होतं याच्या पाठीमागे ही प्रिया लागलेली असते, कारण की तिला वाटत असतं की मधुभाऊंना लवकरात लवकर अटक व्हावं आणि ह्या सायलीला देखील या घरातून बाहेर काढून टाकावं. परंतु तिला माहीत नसतं की तिने किती जरी काही केलं तरी तिने काही केल्याने काही देखील फरक पडणार नाही, कारण की शेवटी अर्जुनची सायलीला चांगली साथ असते. सायली म्हणत असते की काही जरी झालं तरी मधुभाऊंवरती कोणता देखील आरोप आला नाही पाहिजे, कारण की तुम्हाला माहीतच असतं की मधुभाऊंनी काही देखील केलेलंच नाही. तर ह्या महिपत शिक्रेला वाटत असतं की दामिनीच्या मदतीने तो अर्जुनला हरवू शकतो आणि मधुभाऊंना अडकवू शकतो, पण हा सगळा काही त्याचा गैरसमज असतो, कारण की ह्या दामिनीच्या नादामुळेच महिपत शिक्रे आता चांगलाच अडकतो, कारण की त्याने आत्तापर्यंत जेवढे काही हत्याकांड केलेले असतात ते सगळे काही समोर येणार आहेत, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. त्यावेळेस मात्र हा महिपत शिक्रे अर्जुनची पाया पडून माफी मागतो आणि म्हणतो की मला वाचव, परंतु अर्जुनला माहीत असतं की याने आत्तापर्यंत एवढे कांड केलेले आहेत की ह्याला माफ करण्याच्या देखील लायकीचा नाही, कित्येकांचा तरी याने बळी घेतलेला आहे, त्याच्यामुळे ह्याला चांगली ती शिक्षा झालीच पाहिजे. आणि तुम्हाला हीच शिक्षा आता पुढील भागांमध्ये पाहायला भेटेल की ह्या दामिनीला आणि महिपत शिक्रेला दोघांना देखील पोलीस अटक करतात, कारण की ह्या महिपत शिक्रेचा तेव्हाच माज उतरतो, कारण की याने आतापर्यंत जेवढे काही कांड केलेले असतात ह्या सगळ्याची शिक्षा म्हणून त्याला पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की पोलीस त्याला अटक करतात आणि आपल्या मधुभाऊंना योग्य तो न्याय देखील मिळतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की अर्जुन कोणासोबत देखील अन्याय होऊन देत नाही, त्याच्यामुळे आपल्या मधुभाऊंना देखील अर्जुन न्याय मिळवून देतो. पण तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रियासोबत काय घडलं पाहिजे हे कमेंट करायला विसरू नका, कारण की प्रियाने देखील आत्तापर्यंत खूप काही कटकारस्थाने केलेले आहेत. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हे अपडेट तुम्हाला काही दिवसानंतर पाहायला भेटेल. धन्यवाद.